सावरकरांच्या भूमीत राहुल गांधी येत आहेत, त्यांचं स्वागत होतंय. भारत जोडो न्याय यात्रेत उद्धव ठाकरे सहभागी होतील. नाशिकमध्ये आम्ही यजमान आहोत, तिथे राहुल गांधींचे स्वागत होईल. सतरा मार्चला शिवाजी पार्कवर उद्धव ठाकरे आणि राहुल गांधींची एकत्र सभा होणार असल्याची माहिती संजय राऊत यांनी दिली आहे. ते पुढे बोलताना म्हणाले की विरोधकांनी देशाचा इतिहास समजून घेतला पाहिजे. देशात लोकशाही आहे. आपण एकमेकांवर टीका करत असतो, परंतु संविधान, लोकशाही संकटात असते. देश धोक्यात असतो तेव्हा मतभेद विसरून आपल्याला एकत्र यावे लागते. जे आमच्यावर टीका करतात त्या भाजपा नेत्यांना मी सांगतोय, असं म्हणत वीर सावरकरांवरून त्यांनी मनसेला टोला लगावलाय.